अरे का रे बुवा, काही लागते मा नंबर?
अरे काय लेका चंद्रकांत, 3 हप्त्यापासून मी आतून चाललो, मला रोज तू आती उभा दिसत, आतीच पडत असत का लेका तू?
अरे गण्या भाऊ, मी आधी रोज येऊ राहिलो 3 हप्त्यापासून, याजवळ नंबर लावून राहिलो, तरी हा मा दाढी कटिंग काही करून नाही राहिला, माया काही नंबर लावून नाही राहिला. आता सांगा बरं तुम्हीच.
याच्या डोक्यावर एक केस नाही आणि कायची दाढी आणि कायची कटिंग करीन तो. अरे का रे, काय झालं बुड्याले? तुम्हाला माहित नाही का? मागचे 2 पार्ट मी पाहिले नाही का? मग सगळ्यात पहिले मागचे 2 पार्ट पहा, म्हणजे तुम्हाला समजेन की बुड्याले काय झालं म्हणून. आणि हो, हा व्हिडिओ ला कॉमेडी आहे, तवा हा व्हिडिओ शेवटलोक नक्की पहा. उलचाक व्हिडिओ पाहता बंद करता, मग म्हणता व्हिडिओ कॉमेडी नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटलोक पास लागते, म्हणजे तुम्हाला खळखळून हसायला भेटते. व्हिडिओ बनवायला लय मेहनत लागते. तुम्ही जर व्हिडिओ लाईक केलं, शेअर केलं, सबस्क्राईब केलं तर आम्हाला बी व्हिडिओ बनवायला मोटिवेशन भेटते. तेव्हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, काऊन की असेच कॉमेडी व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी दररोज आणत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. बुड्याले बुडीनं धुतलं, बेज्जा धुतलं, म्हणून बुडा असा झाला.
अबे डांबराच्या डब्या, काही सांगतं का त्याले? नाही रे गण्या, मी का नाही माझा पाय घसरला म्हणून पडलो ले का, म्हणून माझी अशी हालत झाली. बुडीनं काही नाही केलं.
मले डांबरा डबा म्हणता का? सोडतो तुम्हाला खाली, चाललो मी घरी.
नाता, तू माया चांगला नातू आहे, असं नाही करू बाबू.
हाच टाइम आहे, एखादी कविता इथे चिपकून घेतो. पोट्ट्यो, बुड्याच्या या हालातवर मला एक कविता आठवली, ऐका जरा. कुकरा शिजवली दाय, दायचं केलं वरण, वरणात पडला माकोळा, बुडा झाला हेकोळा.
तुया बापाले डसला माकोळा, मला हेकोळा म्हणता का? बाबू गण्या, मी जर हेकोळा नसतो ना तर तुले पिसोळा खाऊ घातला असता.
असंच पाहिजे याले, ज्याले त्याले कविता सांगते.
अरे बापा पोरो, चला घरी. अरे मा रेडिओ कुठे आहे? बाबू नाता, मा रेडिओ घेऊन ये बरं.
त्याच्यासाठी तर तुम्ही हेकोळे झाले, तरी ते पाहिजेच का?
अरे ते मला काही माहित नाही, कोणते जा पटकन ये आणि ते रेडिओ घेऊन या.
बुऱ्या, तू जाय, तो रेडिओ घेऊन ये, आम्ही दोघ जण बुड्याला घरी घेऊन जातो. अरे बाप बुडा, काय खाल्लं सकाळी?
काहून नाता, काय झालं?
अरे बाप, एवढा खौट वास. अय विन्या, या बुड्याला टाक पटकनी भाजीवर आणि चाल इथून, लय खौट मारला.
आजी, तू आली का? बुडी आली म्हणजे बुड्याचं डबल काम लागलं. बुडा खाते खपके आता. आई बाई, लय लागलं का तुम्हाला? थांबा, मी जरशी हळद गरम करून आणते. झिंगऱ्या, यायच्या घरात सगळ्याले भुलायची बिमारी आहे का बे? बुडीनच खपकावलं आणि बुडीच म्हणते लय लागलं का, आणि हळद गरम करून आणायला गेली. अबे, यायच्या डीपीत फॉल्ट आहे, फ्यूज कायले चेक करत मुका बैस. आबा, तुमचा रेडिओ आणला. हा घ्या रेडिओ. हा घ्या रेडिओ. हा कोणता रेडिओ आहे? का रे भुऱ्या, तो हा रेडिओ गोदरीतून उचलून आणला का, म्हणून हा हाग्या रेडिओ झाला? अबे वाकड्या टमरेल तोंडाच्या, हाग्या रेडिओ म्हणजे तुमचा रेडिओ घेऊन घ्या असं म्हणू राहिलो मी. काही बोलता का तू?
नाता, आण लवकर इकडे ते कैनकुट्टी बुडी यायच्या आत आपण रेडिओ लावू, मस्त गाणी ऐकू. आण इकडे तो.
बाबू झिंगऱ्या, पलीकडच्या साईडनं चाल, म्हणजे पयाले सोपं जाईन. बुडीनं का रेडिओचा आवाज ऐकला की डबल बुडीचा भुला झाला आणि बुडी काळोखनं घेऊन आली. बुड्या संग आपल्याला बी झोपे बसतील. चाल लवकर. लावा बुडा. तू या आबाचं टिन टप्पर वाजवलं म्या. माया आबा कोणता लावा बुडा होय? मा भुऱ्या, सोनुल्या, कुकुल्या, लावा बुडा म्हणजे रेडिओ लावा असं म्हणलं म्या.
नाता, जाऊ दे, इकडे वय ते आपण रेडिओ लावू आता. एकही स्टेशन लागून नाही राहिलं, डुप्लिकेट दिला का त्यानं?
बुडा, अँटिना वर करा अँटिना, मग लागीन.
हा, नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार. पोट्टे हो, नमस्कार करा.
अय भुऱ्या, तुझ्या घरचा रेडिओ आहे, तू कर नमस्कार. मा आबानं केला ना तेवढंच बस झालं.
मुके बसा, मी तुम्हाला नमस्कार नाही केला. तुम्ही रेडिओ चालू केला तर आमचं काम आहे नमस्कार म्हणणं.
हा, आम्हाला नको शिकू, आता आम्हाला गाणे ऐकव.
गाणे ऐकासाठी 1 दाबा, गाणे मोठ्यानं ऐकासाठी 2 दाबा, गाणे मुक्या मुक्या ऐकासाठी 3 दाबा, आमच्या कस्टमर केअरशी बोलण्यासाठी 9 दाबा.
झिंगऱ्या, रेडिओ लावला का कस्टमर केअरले फोन लावला बे?
अरे बापा, हा रेडिओ आहे ना, मोबाईल नाही ना. तू रेडिओत कामाले आहे ना, मोबाईलात कामाला नाही.
हाव काय? रेडिओ होय का? मला वाटलं मोबाईल होय का. बरं, मी आता पुढचा कार्यक्रम चालू करतो.
करा ना मग, काहीचे बोलून राहिले, चालू करतो चालू करतो, चालूच करून नाही राहिले. करा मग पटकनी.
हे आकाशवाणीचं उपाशी केंद्र आहे. सकाळचे 42 वाजून 43 मिनिटं झाले.
अरे बापा, 42 वाजून 43 मिनिटं. अरे बापा, देशी घड्याळ वापरणं, विदेशी कायले वापरतं? हा कोणता टाइम होय?
आमच्याजवळ इसवी सन पूर्व काळातली एकच घड्याळ होय आणि त्या घड्याळीत 42 वाजून 43 मिनिटं झाले. तुम्हाला टाइम पाहायचा असेल तर तुमच्या घड्याळीतनी पहा, आमच्या भरोश्यावर राहू नका.
अरे बाप, बुड्यानं हा कोणता रेडिओ आणला 42 43?
मुका बसरे बाबू, हा रेडिओ चांगला आहे. बर, आता आपण ऐकू शिळ्या बातम्या.
अरे राजा, ताज्या बातम्या असतात ना, शिळ्या बातम्या कशा काय?
अरे ताज्या बातम्या ऐकव ना, शिळ्या कायले ऐकवतं?
घटना घडून गेली त्यानंतर आमच्याजवळ बातमी येते, म्हणजे ती बातमी शिळीच झाली ना, मग शिळ्याच बातम्या ऐका लागतील.
बरं बापा, जे काही आहे ते पटकनी ऐकव. आम्हाला अजून बी गाणे ऐकायचे आहे तर गाणे बी लावतो नंतर. पटकनी पटापट ते बातम्या ऐकव आणि गाणे लाव बरं झटपट.
आताच हाती आलेल्या वृत्तानुसार 3 म्हशी, 12 बैल आणि 4 उंदराची मीटिंग चालू होती. आजच्या बातम्या इथं संपल्या. धन्यवाद. भेटू पुढच्या रविवारी ठीक 43 वाजून 42 मिनिटाला. नमस्कार.
लयच खतरनाक बातमी दिली. 4 बैल, 3 मशीन, 3 उंदर. बर झालं, बातम्या संपल्या, आता गाणे ऐकवा.
अरे बाबू, एवढा कोणता काळातून आला, एवढा काती नको येऊ. लाईन बिल जास्त येते गाणे ऐकवल्यावर, म्हणून आम्ही गाणे थोड्या वेळानं लावतो.
अरे तर बाबा, लाईन बिल तुला येते ना, आम्हाला येत नाही ना. आम्ही एवढा मोठा रेडिओ विकत आणला, तू गाणे लाव ना.
लाईन बिल आम्हाला येते हे तुमचं म्हणणं बरोबर आहे. मग आमचं लाईन बिल तुम्ही भरता का? पाठवू का तुमच्या घरी?
अरे बापा, माया घरी कायले पाठवतो लाईन बिल? मायाच तर थकेलाय तो लाईन मन चक्रा मारू राहिला, तर मी घरात लपतो म्हटलं. काही नको पाठवू, तू मुकट्यानं गाणे ऐकव आम्हाले.
बरं बुडा, तुम्ही एवढे अकातले तर आता ऐकू आपण आपकी फरमाईश.
अरे का हो, तुम्ही असे काऊन बोलू राहिले? आपकी फरमाईश.
अबे टमरेल तोंडाच्या, तुले काय कर लागते, मी कसा बी बोलीन. सकाळपासून नाश्ता चहा काहीच नाही, पोटात अन्नाचा एक तुकडा नाही, त्यात तुम्ही रेडिओ लावला.
का रे, यायले कसं माहित तू टमरेल तोंडाचा वय म्हणून?
आम्हाला सर माहित आहे. मुकट्यानं आता पुढचा कार्यक्रम ऐका, आपकी फरमाईश.
हा रेडिओतून बोलू राहिला म्हणून सांग, नाही तर बेटा.
मुका बस रे, तुले गाणे ऐकायचे ना, नाही तर बंद करू का मी?
विन्या, मुका बस, गाणे ऐकू दे.
आपल्या कार्यक्रमात पहिलं पत्र आलं विदर्भ श्रोता संघ खूपच खेळ येतो यांना गाणं ऐकायचं आहे. धुम्म चाले धुम्म चाले धुम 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 धुम्म चाले धुम्म चाले धुम. आणि गाण्याची फरमाईश करणाऱ्याचे नाव आहेत बंट्याची बबली, बाल्याची बाली, चिंट्याची चिंटी, गोल्याची गोलू. आमच्या काकाच्या लग्नाला यायचं ह चुन्नू मुन्नू आणि पिंकी.
खतरनाक रेडिओ होय हा.
माफ करा, संध्याकाळच्या रिसेप्शनची पत्रिका हातात आली म्हणून आमच्या काकाच्या लग्नाला यायचं हे वाचण्यात आलं. आता आपण ऐकू यांनी केलेल्या फरमाईशचे गाणं.
अरे लाव ना बापा, काही लावतो मग.
अरे थांब ना बुडा, एवढी कोणती घाई आहे? कॅसेट तर सापडू द्या. हा सापडली. ऐका आता. तुम तो ठहरे परदेसी, टुडुंग टुडुंग साथ क्या निभाओगे, टुडुडुडुडु, तुम तो ठहरे परदेसी, टुडुंग टुडुंग साथ क्या निभाओगे.
अरे पण ते ना धूम मचाले धूम मचाले हे गाणं सांगितलं होतं ना, मग तुम तो ठहरे परदेशी कुठून आलं?
अबे टमरेल तोंडाच्या, आमचं स्टेशन आमची मर्जी, आम्हाला वाटीन ते गाणं आम्ही तुम्हाला ऐकू. ऐकायचं असेल तर ऐका, नाही तर मुके बसा.
तुमची मर्जी, तुमची मर्जी कशी काय? आम्हाला ते सैयारा तू तो बदला नहीं है हे गाणं ऐकायचं किशोर कुमारच्या आवाजात.
हा, बुड्याचा ताजा ताजा ब्रेकअप झाला वाटते, म्हणूनच बुड्याला हे गाणं ऐकायचं आहे.
एक नंबर, तुम्ही तर अंतर्यामी निघाले. बुड्याचा आत्ताच ब्रेकअप म्हणजे बुड्याला पुरा ब्रेक केला बुडीनं, असं झोडपलं म्हटलं खतरनाक बिलकुल. जिथं नाही तिथं पट्ट्या लावा लागल्या, लय कुताळलं. बुड्याची पुरी बॉडी ब्रेकअप झाली म्हटलं.
डांबर तोंडिया, मुका बस ना, त्याले कायले सांगू राहिला? ती आपल्यातली गोष्ट आपल्यात ठेव ना.
बाबू झिंगऱ्या मुका बसना, बुडी ऐकीन तर आपल्याला ब्रेक करीन ना, आपल्याला कुताळीन. बाबू झिंगऱ्या, माझ्या आबाच्या गोष्टी बाहेरच्या लोकांना काय सांगत? माझ्या आजीला तुझं नाव सांगू का? मग माझ्या आजी तुझी पुरी बॉडी ब्रेक करीन मग. नाही नाही नाही, मी काही सांगत नाही, मुका राहतो. आजीला माझ्या नाव नको सांगू.
किडलिंग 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 कुटुक. नमस्कार, हॅलो फरमाईश. हा हॅलो, मी नांदखेडवरून सदा शेंबुळपुशे बोलून राहिलो. हा मले कानी गोविंदा आणि करिश्मा कपूरचं मैं तुझको भगा लाया हूँ तेरे घर से तेरे बुड्या के भेवसे हे गाणं ऐकायचं होतं. लावा बरं मग तेवढं, मी तोपर्यंत माया कानी नाक पुसून घेतो. नांदखेडवरून फोन होता सदा शेंबुळपुशे यांचा. यांची फरमाईश आहे गोविंदा आणि करिश्मा कपूरचं गाणं ऐकायची. तर आता आपण ऐकू गोविंदा आणि करिश्मा कपूर यांचं गाणं. तुम तो ठहरे परदेसी, टुडुंग टुडुंग साथ क्या निभाओगे, टुडुडुडुडु, तुम तो ठहरे परदेसी, टुडुंग टुडुंग साथ क्या निभाओगे.
अरे हे कोणतं गोविंदा आणि करिश्मा कपूरचं गाणं व्हय? त्यानं सांगितलं वेगळं आणि तुम्ही लावलं वेगळं.
अबे टमरेल तोंडाच्या, तुले किती खेप सांगू, आमचं स्टेशन आमची मर्जी.
<laughs> अरे घ्या रे बापा, तुला टमरेल तोंडाचं म्हणलं.
जास्त खुश नको डांबर तोंड्या, मी तुले बी म्हणू शकलो असतो.
घे ना बाबू, खेशीन का पोरात? हा रेडिओत बोलू राहिला म्हणून सांग.
नाही तर काय केलं असतं? बंद करू का सगळे कार्यक्रम? वा आपापल्या घरी.
लेका झिंगऱ्या मुका बैसनं, माझ्या आबानं एवढ्या मेहनतनं रेडिओ आणला, त्यासाठी खपटे खाल्ले तरी रेडिओ ऐकू राहिले आणि तू लेका काहीच्या काही म्हणून कार्यक्रम बंद पाडू राहिला.
अरे बापा, माया गाणं लाव ना.
हे पा बुडा, हे आपकी फरमाईश असा कार्यक्रम आहे, पण यासाठी तुम्हाला फोन लावा लागेल. तुम्ही तुमच्या घरून सांगसान तरी मी लावेन असं होणार नाही. त्यासाठी पहिले फोन लावा आणि मग मी तुमचं गाणं लावतो.
बरं बापा, फोन लावतो. वकत पडे बाका अन गधे को बोलो काका. बरं भुर्या, फोन लाव रे बाबू.
आबा, माया रिचार्ज संपलं ना, मी 8 दिवस झाले तुमच्या मागे लागलो की मला रिचार्ज मारून द्या, रिचार्ज मारून द्या. आता कुठून फोन लावून बापा? अरे भुऱ्या, या विन्याच्या मोबाईलात लय रिचार्ज आहे, याले लावायला लाव. विन्या भाऊ, तुम्ही आमचे भाऊ आहे ना, एक फोन लावा ना मग. वा रे वा भुऱ्या, काम पडला बरोबर भाऊ म्हणून राहिला रे तू. तसं तर मला टमरेल तोंडा म्हणून राहिला. गलती झाली, गलती झाली, याच्यानंतर होणार नाही, मी तुम्हाला भाऊच म्हणीन. लावा ना भाऊ एक फोन, माझ्या आबाला ऐकायचं आहे ना.
बाबू नाता, तू माया चांगला नातू आहे, एक फोन लाव ना मा, मला गाणं ऐकू दे, मग तू फोन ठेवून देजो.
बरं बरं, लावतो फोन. एवढं बी लाळी गोळीन शेमळाची कळी करू नका.
किळिंग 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 कुटुक. नमस्कार, आपकी फरमाईश या कार्यक्रमात तुमचं स्वागत स्वागत स्वागत.
हॅलो, मी विन्या बोलू राहिलो. ते आप्पाजी वय ना, या भुऱ्याचे आबा, त्यानं मला फोन लावायला सांगितला. ते सय्यारा गाणं लाव म्हणतात ते, लावा बरं.
अरे हाव रे टमरेल तोंडाच्या, आलं माया लक्षात. बुड्याला नाही गमलं, लयच कैन कुट्टा बुडावय. लावायला लावला फोन. बरं बरं, लावतो मी गाणं, ठेवी आता.
च्या माय बिन, यानं फोन मध्ये बी मला टमरेल तोंडाचं म्हणलं.
दुपारचे 32 वाजून 36 मिनिटं झाले. अफसोस आबाजी, तुम्ही फोन लावायला उशीर केला. आजचा कार्यक्रम इथंच संपला. आता पुढचा कार्यक्रम आपण लवकरात लवकर ऐकू.
फोन लावला, नाद केला पण वाया गेला. <laughs> अरे काय राजा, तुमच्यासाठी या विन्याले म्या भाऊ म्हणलं, त्याले काहीच मी सरक्यानं आवाज देत नाही, पण तुमच्यासाठी मी त्याले भाऊ म्हणलं आणि आता म्हणता कार्यक्रम संपला. ते काही माहित नाही आम्हाला. आमचं गाणं लावा पहिले, मग कार्यक्रम संपवा.
भुऱ्या, यायची लय झाली, कार्यक्रम संपला म्हणते. मला फोनवर एकदा टमरेल तोंडा म्हणलं.
अरे नाता, याची लय चुरायली बरं, चाल बरं आपण याच्या केंद्रातच जाऊ, मग याले गाणं लावा लावू.
अरे बापरे, बुडा तर गरम झाला. आप्पाजी, गरम नका हो, एवढं गरम होणं बरोबर नाही. बर, तुमचं गाणं मी तुम्हाला ऐकवतो. आता आपण ऐकू सय्यारा तू तो बदला नाही है हे गाणं किशोर कुमार याच्या आवाजात. तर ऐका. तुम तो ठहरे परदेसी, टुडुंग टुडुंग साथ क्या निभाओगे, टुडुडुडुडु, तुम तो ठहरे परदेसी, टुडुंग टुडुंग साथ क्या निभाओगे.
अरे बापा, हे कोणतं गाणं होय? सांगितलं एक आणि ऐकवलं एक. अरे बापा, याची कॅसेट आती चटकली. कवाचा तुम तो ठहरे परदेशी हे गाणं लावू राहिला. अरे राजा, तुम्हाला कोणतं गाणं सांगितलं आणि तुम्ही एकच एक गाणं लावू राहिले.
अरे हे एकच एक गाणं काही लोक ऐकवतर, तू गाणं बदल ना, म्या सांगितलं ते गाणं लाव ना.
माफ करा आप्पाजी, इसवी सन पूर्व काळापासून आमच्याजवळ एकच कॅसेट आहे. नवीन कॅसेट घ्यायला आमच्याजवळ पैसे नाही. आणि तसंही हे गाणं मला लय आवडते, म्हणून हे गाणं मी रिपीट रिपीट लावतो. मला जर तुमच्या आवडीचं गाणं ऐकायचं असेल तर मला पैसे द्या, मी जाऊन कॅसेट आणतो आणि तुम्हाला तुमचं गाणं ऐकवतो.
अरे बाप, अजब माणूस होय तू तर. बापा, तुले पैसे द्याव कॅसेट आणायले आणि मग आम्हाला आणता येत नाही का? आम्ही आमचे आणून ऐकू शकत नाही का?
अरे तर मग झाकूसन्या, एवढेच पैसे तुझ्याजवळ आहे तर मग रेडिओ काय लावला? तोही तो कॅसेट आणायची असती आणि तो आबाला ते गाणं ऐकायचं असतं. मले कायले बोर करू राहिला.
अरे बाबू, म्या एवढा मोठा पैसा दिला आणि हा रेडिओ आणला तो का म्या स्वतः जाऊन कॅसेट आणून गाणं ऐकासाठी का? तू माझ्या आवडीचं गाणं लावतं की नाही लावत सांग मला पहिले.
संध्याकाळचे 72 वाजून 73 मिनिट झाले. सर्व कार्यक्रम इथं समाप्त झाले. भेटू आपण पुढच्या कार्यक्रमात उद्या. तोपर्यंत बाय बाय.
भुऱ्या, गाडी काढ, आपण तथी जाऊ आणि तथी जाऊन त्याला गाणं लावायला लावू.
काही फायदा नाही टमरेल तोंडाच्या. मी आता गेटले कुलूप लावून बाहेर आलो आणि मी माझ्या घराकडे निघालो. तुले काय मी तर ती सापडणार नाही, मोकार आहे.
अरे बाप रे, अरे पोट्टे हो, चला बरं गाडी काढा बरं, याच्या घरी जाऊ आपण. याले ते गाणं ऐकवल्याशिवाय काही सोडू नाही.
बुडा, काही फायदा नाही. मी आता विमानानं परदेशात चाललो. मले का हवेत पकडसान?
काही खोटा बोलता का लेका? आताच तू गाडीवर घरी चालला होता ना? आम्ही त्या घरी येतो, मग पाय तू विमानात आहे का घरी आहे, मग समजीन तुले. मेरा पती मेरा देवता है. हळद गरम झाली आणते मी लावायले. आतीच थांबता, जाऊ नका कुठे. झिंगऱ्या, खरंच याच्या डीपीत फॉल्ट आहे. आता लोक बुडीनं खपाल खपकावलं बुड्याले आणि आता गाणं म्हणून राहिली मेरा पती मेरा देवता आहे. झोडपायच्या वेळेस पती कुठे गेलता? कसं बे विन्या, तुला समजत नाही का? त्या टायमाले बुडीले बुड्याले पतीचा चायपत्ती करणं महत्वाचं होतं, म्हणून बुडीनं कुठून कुठून बुड्याले बारीक केलं चायपत्तीवानी.
आता बुड्याचं काही खरं नाही. बुड्याजवळ रेडिओ होय, बुडीचा जर दिमाग फिरला तर मग बुडा गेला कामातून. आई बाई, तो रेडिओ तुम्ही वापस नाही केला का? मला वाटलं वापस केला का.
आबा बाबा, मी वापस करायला चाललो होतो, पण हा आपला नातू आहे की नाही, हा काय म्हणे की राहू द्या तो रेडिओ, मला ऐकायचा म्हणे. मग आता नातापुळे माया काही चालला नाही बापा.
घ्या रे बापा, झटकलं बुड्यानं भुऱ्यावर, भुऱ्याच्या घरावर गोटे. घे मग आता, घे रे भुऱ्या, घ्या फळेन व्हा येळे. अ आप्पा, मी म्या कायले म्हटलं तुम्हाला? काही सांगता का आजीले? आजी मले झोडपीन ना.
कायले खोटा बोलता नाता? तो आज म्हणलं ना की राहू द्या तो रेडिओ, आजीले मी सांगीन. तर आता बोलणं मग की मलेच ऐकायचा होता म्हणून मॅच राहू द्या म्हणून म्हटलं होतं.
बेटा झिंगऱ्या, भुऱ्यावर आली रट्टे खाई, पयाच्या तयारीत राहायचो, मग म्हणशीन सांगितलं नाही. हाव का? या नातानं म्हणजे माझ्या भुऱ्यानं म्हणलं का? मा भुऱ्या तर म्हणलं का? खरं खरं सांग, नाही तर मग तू लक्षात ठेव.
अव बिचारे, एवढा मार खाल्ल्यावर मी तुझ्याशी खोटा बोलीन का? खरंच या भुऱ्यानं म्हणलं मले, मी खोटा नाही बोलणार आणि खरं काही सांगणार नाही.
बाबू भुऱ्या, सटक पटकनी, नाही तर बुडी तो हातपाय जमा करते आता. हाव का? यानं म्हणलं का? बरं बरं बरं, मी आज जाते, आरतीचं ताट आणते आणि तुमच्या दोघाची आरती ओवाळते. इथंच थांबा, जाऊ नका कुठे. आबा, तुम्ही राजा मला फसवलं, मायावर रट्टे खेळाले आता. मी तर पाहतो बापा, तुम्ही तुमचं पा. झिंगऱ्या, यायच्या घरच्या भांडण्यात आपण दोघं पिसल्या जाऊ. पै बेटा लवकर.
अरे नाता, मले बी येऊ दे, मले नाही आरती वाळून घ्यायची.
नमस्कार, दुसऱ्या दिवसाचे 56 वाजून गपकन मिनिट झाले. कसा वाटला मग रेडिओचा कार्यक्रम? कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आत लोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ लय आवडला. मग राजा कोणाची वाट पाहू राहिले? करा ना पटापट लाईक करा, लय मोठे लाईक करा. लाईक लयच कमी होऊ राहिले. तुम्ही लाईक केलं, शेअर केलं आणि कमेंट केली, सबस्क्राईब केलं तर आम्हाला बी व्हिडिओ बनवायला मजा येते. तर मग पटापट लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओत लवकरच. तोपर्यंत बाय बाय.